नमस्कार मंडळी, मी शलाका जाधव आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी आज मी तुम्हाला छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे मालवणी काजू चिकन मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य आता मी तुम्हाला दाखवत आहे काय काय लागणार आहे ते. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, एक वाटी काजू घेतले आहेत, ओलं खोबरं मी फक्त ओलं खोबऱ्यामध्येच करणार आहे, हे चांगलं भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर कांदा कांदा भाजून घेणार आहे. कांद्यामध्येच थोडंसं <clears throat> दालचिनी, थोडंसं अद्रक एक इंच, एक तेजपत्ता, जिरं आणि बडीसोप आणि लसूण. लसूण मी सोलून न घेता बिना सोललेले लसूण, दीड चमचा मालवणी लाल मसाला, एक चमचा धणेपूड, थोडासा जिरेपूड, हळद थोडीशी आणि चवीनुसार मीठ. या साहित्यापैकी मी सर्वप्रथम मी कांदा भाजणार. तो कांदा चांगला तेल थोडंसं टाकलंय आणि त्याच्यामध्ये हा कांदा भाजणार. दोन कांदे घेतलेत, मोठे दोन कांदे घेतलेत आणि ते चांगले गुलाबी होईपर्यंत परतणार आणि ते गुलाबी झाल्याच्या नंतर हे खोबरं भाजणार. खोबरं चांगलं ते पण चांगलं लाल झालं की बाकीचं साहित्य टाकणार, म्हणजे जिरे, बडीसोप, लसूण, आलं, दालचिनी आणि तेजपत्ता आणि याचं वाटण करून मग मी चिकन करणार. आता कांदा लाल गुलाबी परतलाय, आता मी ओलं खोबरं त्याच्यामध्ये चांगलं लाल होईपर्यंत परतणार आहे आणि नंतर मग बाकीचं हे लसूण, अद्रक, दालचिनी, जिरे, बडीसोप, तेजपत्ता हे नंतर त्याच्यामध्ये गरम करणार आहे. अशा प्रकारे मी हे कांदा, खोबरं, लसूण हे भाजून घेतलं आहे आणि आता याचं मी मिक्सरला थंड झाल्या वाटण करून घेणार आहे. आता हे वाटण तयार झाले आहे. आता मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकते. तेल थोडं गरम झालं की कांदा टाकणार. आता काजू चिकन बनवण्यासाठी मी तेल गरम केलाय दोन चमचे, बारीक चिरलेला कांदा घेतलाय तो आता मी या तेलात टाकणार आहे. कांदा चांगला ला लाल होईल तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. चांगला गुलाबी रंग आला पाहिजे कांद्याला. आता हे काजू आहेत हे आमच्या घरचे काजू आहेत, आमच्या कारण आमचे स्वतःची काजूची झाडे असल्यामुळे हे गावचे काजू आहेत आणि मी रात्रभर भिजत ठेवावे लागतात, ते भिजत ठेवले आहेत आणि आता मी ते स्वच्छ पाण्याने धुवून आणि चिकनही स्वच्छ पाण्याने धुवून आता ते मी करणार आहे. क्वचितच काही लोक चिकनमध्ये काजू टाकतात, पण हे काजू टाकून चिकन बनवलं तर बघा कसं छान होतं चिकन. लाल झालंय, गुलाबी रंगाचा परतलाय. आता मी त्याच्यामध्ये हळद टाकते, धनेपूड एक चमचा, जिरं पूड अर्धा चमचा आणि दीड चमचा मालवणी लाल तिखट. हे चांगलं मी तेलात कांद्यात तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. आता हे मसाला चांगला परतला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडे काजू परतते मसाल्यामध्ये व्यवस्थित व्यवस्थित चांगले परतून घ्यायचे काजू. तेल कमी वाटलं त्यात थोडंसं पाणी टाकायचं कारण सुकलं आहे वास. आता यामध्येच हे चिकन टाकून परतायचं आहे.
आता मी हे चांगलं कांदा मसाला तेलामध्ये चांगलं चिकन आणि काजू परतून घेतलेत. आता मी हे वाटण टाकणार आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे आणि चांगलं एक जीव होईस तोपर्यंत परतून घेणार. अर्धा किलो चिकन शिजण्यासाठी मी दोन ग्लास पाणी टाकले आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकते. हाताने आता ह्याच्यावर झाकण ठेवून चांगलं शिजवून घेणार आहे. प्रकारे आपला काजू चिकन मसाला तयार झाला आहे. वरून मी थोडी गार्निशिंग करता कोथिंबीर टाकते. ह्या चिकनमध्ये काजू असल्यामुळे ते खूप छान लागतं. तर मंडळी, मी बनवलेल्या रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका अजून छान रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रकारे.